जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आमदर येथील नववर्चित विद्यार्थ्यांची वाजत गाजत शाळेमध्ये एंट्री. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आमदर केंद्र देसगाव, तालुका कळवण या शाळेची सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस शैक्षणिक वर्षाची सुरुवात आज दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी शाळा प्रवेशोत्सवाची विद्येची देवता माता सरस्वती यांच्या प्रतिमेची पूजन पूजनाने करण्यात आली. सकाळी ठीक दहा वाजता सर्व विद्यार्थी, पालक, एस एम सी अध्यक्ष व सदस्य, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, शिक्षणप्रेमी ग्रामस्थांची उपस्थिती होती. पहिलीमध्ये नव्याने प्रवेशित बालकांच्या ट्रॅक्टरवरून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर नवांगणांचे शाळेच्या प्रवेशद्वारावर पुष्पगुच्छ देऊन औक्षण करण्यात आले व शाळेतील पहिले पाऊल उपक्रमाद्वारे वर्गात प्रत्यक्ष प्रवेश देण्यात आला. त्यानंतर पहिली ते चौथीचे सर्व विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांचे शुभ हस्ते शालेय गणवेश व पाठ्यपुस्तके वितरित करण्यात आली. एकंदरीत शाळेची पटसंख्या वाढीसाठी शाळेचे मुख्याध्यापक व सहशिक्षक, यश एस एम सीचे अध्यक्ष व सदस्य यांनी पालकांचे प्रबोधन करून विविध उपक्रमाचे आयोजन करून सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या शैक्षणिक क्षेत्राची सुरुवात जोमाने केली असल्याने निदर्शनास आले. आजच्या शाळेचा प्रवेशोत्सव समारंभ यशस्वीरितेसाठी शाळेने दिनांक तेरा जून रोजी एस एम सी व पालक सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेमध्ये शाळेची पटसंख्या व उपस्थिती वाढवून विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याकरिता गावातील मुले हे गावातील जिल्हा परिषदच्या शाळेतच प्रवेश घेऊन शिकले पाहिजे असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात येऊन या कामी सर्वांनी सहकार्य करण्याचे ठरविले आहे व पा दाखल पात्र शंभर टक्के विद्यार्थी आपल्या शाळेत दाखल होणे कामी शाळेत दिनांक सोळा सहा दोन सोळा सहा दोन हजार पंचवीस ते तीस सहा दोन हजार पंचवीस या कालावधीत पटनोंदणी पंधरवाडा आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती शाळेच्या मुख्याध्यापकांनी देऊन आजच्या शाळा प्रवेश उत्सवाचे सर्व पालक, ग्रामस्थ, एस एम सी चे सर्व सदस्य व सक्रिय सहभाग घेऊन शाळेत सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. गिरणा Girna varta न्यूजसाठी संपादक गणेश पवार, कळवण.
आई मला गडावर यायचंय ग, आई मला तुला बघायचंय ग. तुझ्या दर्शनाची लागली आस, जिथे तिथे तुझा होतोय भास. तुझ्या दर्शनाची लागली आस, आई मला गडावर.